नारायण काका मारणे, आपणासही विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय. नारायण काका मारणे.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती या ठिकाणी लावण्यात येते.
ऐका ईश्वर भाऊ, आता केंद्रीय मंत्र्यांच्या बरोबरच जबाबदारी केवढी आहे आणि आणि केवढं जीवभावाचं नातं आणि केवढा योग निर्माण झाला बघा ना पोलीस दलाचा. आणि कोणाचा? सचिन बापू आंग्रे यांचा सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन यथोचित सचिन भाऊ आंग्रे, उपसरपंच बुको सचिन बापू आंग्रे. ए अरे थांबा की, भारीच करंट यांना आहे राव. थांबा जरा, जरा सगळंच चाललं पाहिजे. तुम्ही चांगलं वाजवताय, सोपं नाही, तुमच्याही कलेला किंमत आहे, दाद आहे. पण सगळं एवढे तोला मोलाचे ते सचिन भाऊ, सगळ्यांचं योगदान या स्पर्धेला आहे. हे करणं एवढं नाही. तीन लाखाची फक्त धनंजय भाऊ सन्माननीय मधुर धनंजय दाभाडे आपल्या वडिलांचंही वडिलांना ती चालू केली, ती परंपरा त्यांनी चालू केली. सचिन बापू आंग्रे सर्व प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, बरोबर का दत्ताभाऊ? हा, सगळे चषक त्यांच्या वतीने आहेत. आता ज्यांचा सन्मान केला हे दातृत्व आहे मंडळी. आणि राजेंद्र कैलासाजी राजेंद्र तानाजी चौधरी यांच्या स्मरणात पैलवान प्रजत आणि प्रतीक या दोन्ही बंधूंच्याकडून पेरगुडचे आपले हा चांदीची नोट, आकर्षक अशी चांदीची नवी कुरकुरीत नोट. ओ एक तुल्यबळ लढत. हो, अंगात बुलबुले पारामध्ये जा. हो, पायाला लाल पट्टी बांधलेला आणि त्याच तोडीचा सागर देवकाते इंदापूर. दोन्ही गुडघ्याला निक्या असलेला दोन्ही बलदंड, मेहनतीचं शरीर आहे, दिल आणि धाडस, त्याचीच कुस्ती. आणि त्यानंतर तयार राहा अनिल कचरे इंदापूर लालपट्टी विरुद्ध अविनाश गावडे इंदापूर. बघा तयार राहा, उत्कंठा गेला आणि बाबा बाबा भारंदाज, काही चपळता चपळता, शबास चंदूमामा मोहोळ. आणि अनुभवी पंच पप्पू कालेकर, ॲडव्होकेट पप्पू कालेकर आखाडा प्रमुख आहेत. एक उत्कृष्ट पंच, साईड पंच चंद्रकांत मोहोळ, सरपंच संजय दाभाडे आणि कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास अप्पा आमले आणि नवनाथ दादा घुले. दोन कंट्रोलर आणि सर्व पंचमंडळीवरती पारदर्शक, अन्याय कुणावर होणार नाही. परत खडाखडी. वा, काय ताकद आहे. हो, फायनलला कोण जाणार म्हणून लक्षावरती लक्ष असावं लागतं. पैलवान कोणत्या पवित्र्यात उभा आहे तो पवित्रा. काही पैलवान गेल्या गेल्या सुरुवातही महत्वाची असते. मनगटाला मनगट भिडल्यानंतर, डोक्याला डोकं लागल्यानंतर झिरो लाल शून्य निळा सहा. शबास पांडुभाऊ खानेकर, धन्यवाद. हे लक्ष पाहिजे. रेलिंगला उभे राहू नका, गॅलरीत माणसं आहेत. एका साईडला चला, एका साईडला कोचिंग करा. पाठीमाग गॅलरीत बरीच मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. खचाखच मैदान आहे. फायनलचा थरार आणि त्याचबरोबर मैदानी कुस्तीचा रोमहर्षक लढतीचा महाराष्ट्र केसरी कैलासवासी अमृता तात्या मोहोळ दरवर्षी ही स्पर्धेचे अनेक मानकरी ठरलेले आहेत. हा बहुमान मिळतो पैलवानांना, ती ऊर्जा ती प्रेरणा मिळते पैलवानांना. म्हणून महाराष्ट्र केसरीचं वैभव दिनकर दह्यारीपासून चालू झालेला अखंड अखंड ही महाराष्ट्र केसरी दरवर्षी एका पैलवानाला सन्मान मिळतो. म्हणून मामासाहेबांना एकोणीसशे साठचं नागपूरचं अधिवेशन नियमाप्रमाणे केलं, पण विरोध झाला. मामा आपली मैदानी कुस्तीपरी हे नको पंचन बिंच काय बरोबर वाटत नाही, कारण तो काळच तसा होता. पण दूरदृष्टी ज्याला म्हणतात, आपल्याला जगावर चालायचंय, आपल्याला लक्ष आहे राष्ट्रकुलचं, आपल्याला लक्ष आहे किती लाल शून्य निळा सहा. काय कुस्ती चालली बघा.
मुळशी तालुका कुस्तीगिरी संघाचे सदस्य पैलवान अमोल आंग्रे आपलं सहर्ष असं स्वागत.
अंगद बुलबुले आणि सागर देव खात्यामध्ये मुकाबला.
पैलवान माऊली मोहोळ आपलंही सहर्ष स्वागत.
त्यावेळेस पंच नेमले, सुरुवात तर केली, मामा हटले नाहीत, हटले नाहीत, विचार पक्का केला आणि पहिलंच एकोणीसशे एकसष्ट अधिवेशन दिनकर दह्यारींना तो बहुमान मिळाला. त्रेपन्न सालापासून संघर्ष चालला होता, त्रेपन्न सालापासून चाललेला संघर्ष ही संकल्पना त्याच्या डोक्यात आणली. त्याच्या अगोदर पुण्याला अधिवेशन झालं, नंतर पंचावन्नला मुंबई, परंतु संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा धामधुमीमध्ये महाराष्ट्र केसरीचा विचार मागं पडत गेला. अठ्ठावन्नला सोलापूरला झालं, एकोणसाठला सांगलीला झालं आणि साठला नागपूरला झालं. हा देवकाते, देवकाते थांबा, सागर देवकाते इंदापूरचा पैलवान आहे. अंगद बुलबुले हाही लढवय्या मल्ल आहे बारामतीचा.
कोण आहे?
किती पॉईंट झाले आता? लाल शून्य निळा आठ, गुणफलक दहाचा दहाचा फरक आहे. तांत्रिक गुणाधिक्य त्याला म्हटलं जातं. हा चला,
वैभव शेठ.
अनिल कत्रे तयार राहा, अविनाश गावडे तयार राहा, पट्ट्या बांधून तयार राहा. वेळ वाचवायचा आहे पैलवान. सहा अडतीस झाल्यात.
पुणे महानगरपालिकेचे माजी कार्यक्षम नगरसेवक, माजी सभागृह आदरणीय शंकर उर्फ बंडू शेठ केमसे उर्फ पाणीवाला बाबा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा हो हो.
मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने शेठचं मनापासून स्वागत करतो, विनंती करतो मंचावरती उपस्थित राहायचे. आदरणीय डॉक्टर वाघ आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आदरणीय अरुण भाऊ आपलंही मनपूर्वक स्वागत. माजी सभागृह नेते, माजी नगरसेवक आदरणीय श्री शंकर उर्फ बंडू शेठ केमसे, विनंती आहे आपण या ठिकाणी मंचावरती उपस्थित राहायचे.
डॉक्टर संतोषजी वाघ, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. डॉक्टर संतोषजी वाघ.
युवा उद्योजक निखिल भाऊ सासवडे यांच्याकडून तो बदाम डिंक लाडू अशा प्रकारे प्रत्येक प्रथम द्वितीय क्रमांक विजेत्याला सप्रेम भेट दिली जाणार आहे. निखिल भाऊ सासवडे युवा उद्योजक रामभाऊ सासवडे यांच्या परिवारातील निखिल भाऊ सासवडे. आणि संपलेल्या कुस्ती सागर देवकाते सेमी फायनलला प्रवेश.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो की आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे. शिवसेना नेते, शिवसेना प्रमुख सचिन भाऊ खैरे, युवा नेते रामभाऊ गायकवाड, पैलवान धनंजयजी दगडे, सचिन मोरे, ललित सावंत, पैलवान विशाल चौधरी, सुनील शेठ वाडकर, अनिल भाऊ आदवडे, अनंता वाशिवले, राजाभाऊ वाघ, हेमंतजी चव्हाण.
अनिल कत्रे विमानाला आता लढत. अनिल कत्रे, अविनाश गावडे. हा नाही, क्वार्टर फायनल चालू आहे.